मिरजेत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातील मागण्यांवर आदेश. जिल्ह्यातील मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर पालकमंत्र्यांकडून तोडगा. सव्वीस जानेवारी रोजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना मराठा क्रांती मोर्चातर्फे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार आज सोमवारी रोजी सकाळी दहा वाजता मिरज गेस्ट हाऊस येथे मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना चंद्रकांतदादांनी बैठकीसाठी निमंत्रण दिले होते. त्यानुसार आज चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत राज्य समन्वयक विलास देसाई यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण व मराठा समाजाच्या विविध मागण्यांच्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली व त्यामधून एक, सांगली जिल्ह्यात मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी अभ्यास अभ्यासिका ग्रंथालय व सुसज्ज असे शंभर मुलांचे व शंभर मुलींचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात तात्काळ आदेश देण्यात आले. दोन, सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे बिंदू नामावली रोस्टरमध्ये काही घोळ आहे का या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. सांगली येथे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला स्वतंत्र कार्यालय देण्यासंदर्भात सूचना करण्यात आला आल्या. एस सी बी सीचे दाखले जात पडताळणीसाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून टास्क फोर्स तयार करण्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्ता मिळणे या संदर्भात बहुतांश विद्यार्थ्यांनी अर्ज जमा करण्याची माहिती नसल्याने वेळेत अर्ज जमा केले गेले नाहीत. अशा सर्वांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात चर्चा झाली व त्या संदर्भात सर्व उच्च शिक्षण विभागाच्या अधिकारी सोबत बैठक करण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. ई डब्ल्यू एस ॲडमिशन एक वर्षाकरता ग्राह्य नियमिती नियमित मुदतवाढ देऊनही D O T Kolhapur engineering college university कॅम्पसच्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास देण्यात येत आहे. याबाबत मंत्री महोदयांनी कठोर कार्यवाहीबाबत तात्काळ आदेश दिले. इतर सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असून याबाबत मुंबईमध्ये पुन्हा बैठक घेण्याचे ठरले. या बैठकीला विलासराव देसाई, अशोकराव पाटील कोकळेकर, राहुल पाटील, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, प्रदीप पाटील कार्वेकर इत्यादी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबतची माहिती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक विलास देसाई यांनी दिली आहे.